वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. तर बघा, उद्या आहे संकष्टी चतुर्थी, जी की बघा ह्या वर्षाची शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. तर बघा, उद्या आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर बघा, संकष्टी चतुर्थी गणेश भक्तांसाठी हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा. काही जण उपवास करतात तर काही जण सेवा करतात. अगदीच की तुम्ही उपवास जरी करत असाल पण तुमच्या तोंडून किंवा तुमच्याकडून त्यांची सेवा होणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतं. भरपूर जण आता संकष्टी चतुर्थीला व्रत करून सेवा वगैरे करतात. तर बघा, या दिवशी सुद्धा अगदीच की जरी तुम्ही कोणी करत नसाल तरीसुद्धा या दिवशी अगदीच की ह्या वर्षाची शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. प्रत्येक वर्षी आपण एक नवीन संकल्प करत असतो बघा की हे वर्ष माझं असं गेलेलं आहे तर पुढलं वर्ष तरी माझं व्यवस्थित जावं, माझे स्वप्न पूर्ण व्हावीत. बरेच जण आपण काही ना काही संकल्प करून प्रत्येक वर्षात एक विचार करून तो म्हणजे जगत असतो. त्याच पद्धतीनं बघा, आपल्याला ह्या वर्षी अगदीच की ह्या वर्षाची शेवटची संकष्टी चतुर्थी बघा, प्रथम मान आपण गणपती बाप्पांना देत असतो. त्यामुळे या दिवशी खरंच तुम्ही सेवा करा. जो कोणी व्रत करत असतील तर व्रत करा. अगदीच की तुम्हाला झेपत नसेल पण तुम्ही सेवा करू शकता. अगदीच व्रत करावंच असं काहीच नाही आहे. तर बघा, या दिवशी अगदी सकाळी तुम्ही लवकर उठून शुचिर्भूत झाल्यानंतर ना अगदीच की गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्ही नक्कीच की अभिषेक करू शकता. या दिवशी खरं तर मुलांकडून सेवा करून घ्या, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. त्यामुळे मुलांकडून जास्तीत जास्त तुम्ही सेवा करून घ्या. गणेश अथर्वशीर्षक असू देत किंवा गणेश स्तोत्र असू देत तर ते तुम्ही त्यांच्याकडून म्हणून घ्या. किंवा अगदीच की मुलं छोटी असतील तर तुम्ही त्यांना ते पठण करा, त्यांना ऐकायला लावा. तर ह्या सेवा आहेत तर त्या त्यांच्याकडून करून घ्या. त्याचबरोबर बघा, प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी काही ना काही प्रत्येक बघा असं आईला वडिलांना वाटत असतं की आपल्याही मुलांनी एवढं शिकावं, हे करावं, ते करावं, त्याचीही बुद्धिमत्तेत वाढ व्हावी म्हणून प्रत्येक आई वडील त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करत असतात. पण त्याहीपेक्षा प्रत्येक मुलांची बुद्धी, अभ्यास करण्याची पद्धत वेगवेगळी असते. काहींना अभ्यास केला की लगेच लक्षात राहतो, काहींना कितीही केलं तरी लक्षात राहत नाही. त्यामुळे बघा, तुमच्याही मुलांना तुम्हाला जर असं वाटत असेल की तेही अभ्यासात हुशार व्हावीत, त्यांच्या बुद्धीत वाढ व्हावी, तर गणपती बाप्पांची खरंच उपासना करायला लावा. जसं की गणेश अथर्वशीर्षक असू देत किंवा गणेश स्तोत्र किंवा काही नाही शक्य झालं तरी ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः ह्या मंत्राचं तुम्ही नामजप करायला लावा. त्याचबरोबर येतं की बघा, या दिवशी अगदीच अभिषेक करत असताना गणेश अथर्वशीर्षक तुम्ही 11 वेळेस म्हणू शकता किंवा अगदीच की एकदा सुद्धा म्हणू शकता, ज्या त्याच्या टाईमनुसार प्रत्येकजण सेवा करत असतो. त्याचबरोबर गणेश स्तोत्राचं सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच पठण करू शकता. अगदीच काही नाही शक्य झालं तरी ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः ह्या मंत्राचा सुद्धा तुम्ही 108 वेळा नाम जप करत अभिषेक सुद्धा करू शकता. त्याचबरोबर बघा ते अगदीच की घरी गणपती बाप्पांची मूर्ती नाही आहे तर एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जा, तिथं गणपती बाप्पांना आवडणारे जे काही बघा मोदक आवडीचे आहेत मोदक करून घ्या. त्याचबरोबर येतं की तिळाचे लाडू असू देत, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, जास्वंदीचं फूल तर ते अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. तर ह्या सेवासुद्धा तुम्ही नक्कीच म्हणजे करू शकता. गणपती बाप्पांना हे सर्व काही तुम्ही अर्पण करू शकता. घरीसुद्धा अगदीच की गणपती बाप्पांची अभिषेक करून पूजा नक्कीच करू शकता. तुमच्याही आयुष्यात बघा खूप सारी संकट, वारंवार संकट येत असतील तरीसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांचं नक्कीच या दिवशी सेवा करू शकता, पूजा करू शकता. किंवा हा मंत्र मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा ह्या मंत्राचं सुद्धा तुम्ही अगदीच की संकल्पयुक्त सेवा करू शकता. भरपूर जण असे आहेत की नवीन वर्ष लागतंय की प्रत्येक गोष्टीचा संकल्प करतात, तसंच तुम्ही ह्या वर्षीसुद्धा अगदीच की संकष्टी चतुर्थी उद्या आहे, उद्यापासून सुद्धा एक संकल्प करू शकता. जसं की तुमच्या आयुष्यात खूप सारी संकटं आहेत, वारंवार एक झालं की एक असं संकट येत आहे, तर ह्या गोष्टीसाठी सुद्धा तुमची इच्छा काही अपूर्ण आहे त्या गोष्टीसाठी सुद्धा गणपती बाप्पांसमोर तुम्ही संकल्प नक्कीच करू शकता. अगदीच की 51 दिवसाचा, 108 दिवसाचा किंवा अगदीच की 121 दिवससुद्धा तुम्ही संकल्पयुक्त मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा मंत्राचं सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त नामजप करू शकता. बघा 121 दिवस 120 वेळा आपल्याला जर हा नामजप तुम्ही केला संकल्पयुक्त तर कितीही मोठ्या अडचणी संकट असू दे तर ते दूर होतात म्हणजे होतात. खूप जणांचा अनुभव आहे. तुमच्याही घरात एखादी महिला दिवस गेलेले असेल तर तिच्याकडून सुद्धा गणपती अथर्वशीर्षक किंवा गणेश स्तोत्राचं पठण करायला लागा. संध्याकाळी चंद्राला अर्घ्यसुद्धा द्यायचं आहे. चंद्र हा मनाचा कारक आहे. चंचल मनाला स्थिर करण्यासाठी सुद्धा अगदीच की मनाचा कारक चंद्र आहे आणि चंद्राची जर आपण सेवा करत असू तर नक्कीच ते स्थिर होणार आहे. त्यामुळे अगदीच तुम्ही या दिवशी सुद्धा चंद्राला अर्घ्य देऊ शकता. अगदीच की पाणी घ्यायचं, त्यामध्ये एक फूल टाकायचं आणि 3 वेळा चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. बघा अर्घ्य द्यायचं, त्याचबरोबर एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे, ओम सोमाय नमः, ओम सोमाय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला 3 वेळा अर्घ्य द्यायचा आहे. आणि तिथंच बसून सुद्धा तुम्ही गणेश मंत्राचं सुद्धा पठण करू शकता किंवा अगदीच की या दिवशी दिवसभरात कधीही तुम्ही अभिषेक आणि सेवासुद्धा ह्या सर्व काही करू शकता. त्याचबरोबर येतं की मुलांकडून खास करून ह्या सेवा करून घ्या. तुमच्या घरातील एखादी महिला गरोदर असेल तर तिला अशी सेवा करायला लावा, कारण बघा, जेव्हा गर्भात मूल वाढत असतं आणि त्याच टायमिंगमध्ये ती आई गणेश अथर्वशीर्षकचं किंवा गणेश स्तोत्राचं जास्तीत जास्त पठण करते तर त्या मुलाच्या बुद्धिमत्तेत सुद्धा तेवढी वाढ होत असते. मुलगा म्हणजे जी काही जन्माला येणार असतं बाळ तर त्यामध्ये सुद्धा ते गुणवान जन्माला येतं असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्याही घरात एखादी महिला गरोदर असेल तर तिलाही सेवा सांगा. आपल्याला अगदीच की दुर्वा हातामध्ये घ्यायच्या आहेत. 11 वेळेस तुम्ही गणपती अथर्वशीर्षकचं पठण करून गणपती बाप्पांना तुमची इच्छा बोलून ते सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना नक्कीच वाहू. अगदीच हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता. एक खोबऱ्याची वाटी किंवा अगदी छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला अगदीच की 2-3 कापराच्या वड्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्या जळस तोपर्यंत आपल्याला ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः या मंत्राचा नाम जप ते पूर्णपणे जळस तोपर्यंत आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं. नंतर ते आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे जे खोबरं राहिलेलं आहे ते जळालेलं. तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल की या दिवशी कोणत्या सेवा करायच्या.